Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापुरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहर परिसरात मंगळवारी सायंकाळी 6:15च्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला प्रारंभ झाला. गेल्या 2-3 दिवसांपासून सोलापुरात रिमझिम पाऊस सुरू होता. सोलापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये देखील सध्या पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे. उजनी धरण अजूनही -41% एवढ्या पातळीवर आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याला मोठ्या पावसाची गरज आहे. जिल्ह्यात खरिपाच्या पेरण्या मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळे सध्या पावसाची आवश्यकता होती. त्यामुळे कधी रिमझिम तर कधी जोरदार पाऊस पडत असल्यामुळे वातावरण बदलले असून शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. सोलापूर शहर गुन्हे शाखेने 6 गुन्हे उघड करून 38 तोळे सोने आणि 17 किलो चांदी केली जप्त. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेसाठी उत्पन्नाचा आणि रहिवासी दाखला काढण्यासाठी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील सेतू कार्यालयात महिलांची मोठी गर्दी.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सर्वात अवघड असा दिवे घाटातून झाला पार. आजचा मुक्काम सासवडमध्ये. धाराशिव येथे 10 जुलै रोजी होणार मराठा जागृती शांतता रॅली. 50,000 मराठा बांधव सहभागी होण्याची शक्यता. राज्यातील 497 ब वर्ग तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी आवश्यक सुविधांसाठी प्रत्येकी मिळणार 5 कोटींचा निधी. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची घोषणा.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंना प्रसाद लाड यांना शिवीगाळ करणं भोवलं. विधान परिषदेतून 5 दिवसांसाठी करण्यात आले निलंबित.
उद्धव ठाकरे म्हणाले, सभापतींचा निर्णय लोकशाही विरोधी. अंबादास दानवेंच्या निलंबनावर त्यांची भूमिका मांडण्याची संधी द्यायला हवी. माझ्या भाषणाचा एक मोठा भाग पटलावरून विरोधकांच्या दबावामुळे का वगळण्यात आला? राहुल गांधींचा लोकसभा अध्यक्षांना सभागृहात सवाल. उत्तर प्रदेशमधील हाथरसमध्ये भोलेबाबांच्या सत्संग कार्यक्रमात चेंगराचेंगरी होऊन मोठी दुर्घटना. 25 महिलांसह 27 जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. मेळघाटच्या हायपॉइंटजवळ खासगी बस दरीत कोसळली. भीषण अपघातात 22 प्रवासी जखमी तर 3 जण गंभीर.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
लाडकी बहीण योजना फक्त आगामी विधानसभा निवडणुकीपुरतीच आहे, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, जयंत पाटील तुम्ही असली वाघासोबत या, तुम्ही सध्या नकली वाघासोबत आहात. लोकसभेला फटका बसला, विधानसभेला बसायची वाट पाहू नका. राजू शेट्टींचा दूध दरावरून सरकारला आंदोलनाचा इशारा. रोहित पवारांच्या विरोधात धनंजय मुंडे समर्थक आक्रमक. परळी गोळीबार प्रकरणातील वक्तव्यामुळे उद्या परळी बंदची हाक. विधान परिषदेचा अर्ज भरण्यापूर्वी पंकजा मुंडे म्हणाल्या, माझ्यासाठी बलिदान देणाऱ्या 5 जणांच्या चरणी माझं हे यश अर्पण.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
आधी हिजाब बंदी, आता मुंबईतील आचार्य Marathi कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना जीन्स, टी शर्ट आणि जॅकेट घालण्यास करण्यात आली बंदी. भाजप आणि मोदी म्हणजे हिंदू धर्म नाही, राहुल गांधींकडून हिंदू धर्माचा अपमान झाला नाही, उद्धव ठाकरेंकडून राहुल गांधींचे समर्थन. पुढील 2 दिवसात राज्यभरात मुसळधार पावसाचा इशारा. 6 जुलैपासून पाऊस जोर धरणार.
अभिनेता सलमान खानला संपवण्यासाठी तुर्कीचे पिस्तूल, 25 लाखांची सुपारी, बिश्नोई गँगविरोधात आरोपपत्र दाखल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.